आपल्याबरोबर शिवसेनेचे आमदार आणि आता मंत्री झालेले प्रतापजी सरनाईक आहेत. सर, ही नवीन ओळख आहे, काय सांगाल? शिवसेनेचे आता अनेक गोष्टी महत्त्वाच्या सुरू आहेत, आज आमदारांची बैठक होती आहे, Eknath Shinde यांनी बोलवली आहे, कशा संदर्भात बैठक आहे?
तुम्ही जसं चुकलात ना आमदार म्हणायला, तसं मी सुद्धा कधी कधी मला मंत्री झाल्यासारखं अजूनही वाटत नाही, <laughs> मलाही आमदार असल्यासारखंच वाटतं आणि हे तसंच राहायला हवं, कारण सर्वसामान्य कार्यकर्ता ते आमदार आणि आमदार ते आज कॅबिनेट मंत्री ही चाळीस वर्षाची प्रतीक्षा आहे आणि ह्या चाळीस वर्षानंतर हे यश प्राप्त झालं आहे. आणि मला असं वाटतं की अजूनही भविष्यामध्ये कार्यकर्ता म्हणूनच मी राहायला हवं, जेणेकरून कधीही मनामध्ये असा अहंकार निर्माण होणार नाही की आपण आता कॅबिनेट मंत्री आहोत, मग ह्याच्याबरोबर कसं वागावं तसं वागावं. त्यामुळे Eknath Shinde साहेबांचे आम्ही सहकारी आहोत, ते जसे सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर मुख्यमंत्री असताना राहायचे, त्यामुळे आमच्याही आयुष्याची सर्वोच्च पद आम्हाला मिळालेलं आहे. जर सर्वसामान्य कार्यकर्ता राजकीय जीवनामध्ये विचार करत असतो की एक दिवस आपण मंत्री व्हावं, ते आम्हाला आज Eknath Shinde साहेबांमुळे प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे मी समाधानी आहे, आनंदी आहे.
आज आज ही बैठक आज बैठक बोलवलेली आहे, नेमकी कोणत्या संदर्भात?
हो, बैठकी तर ही अधिवेशनाच्या दरम्यान एक दोन वेळा बोलवल्याच जातात, कारण सभागृहातलं कामकाज असतं, त्या कामकाजावर चर्चा केली जाते, कुठल्या आमदारांना बोलावं, कुठल्या आमदारांच्या काही समस्या आहेत त्या समस्येविषयी त्यांनी सभागृहात चर्चा करायला हवी. जे मंत्री असतात त्या मंत्र्यांनी त्या आमदारांच्या समस्या जाणून घ्याव्या, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब सहभागी होऊ शकत नाही, कारण त्यांचाही वेळ फार कमी असतो. तर त्यामुळे इतर काही त्यांच्या सहकार्याने त्या आमदारांच्या समस्या समजून घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करायला पाहिजे, त्यासाठी ही बैठक असते. सभागृहातील कामकाजाबद्दलची माहिती देण्याकरता आणि घेण्याकरता ही बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये आता चर्चा होईल.
एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अनेक आमदार नाराज आहेत अजूनही. काल शिवतारे यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे, प्रकाश सुर्वे निघून गेलेले आहेत, दुसरीकडे अनेक मोठे नेते आहेत, तर यांना काय सांगाल किंवा नाराजी संदर्भात काही निर्णय झाला आहे का?
पहिली गोष्ट तर मी यांना हे सांगू इच्छितो की बघा, Pratap Sarnaik आज तीन टर्मचा शिवसेनेचा आमदार आहे, त्यामुळे शिवसेनेचा तीन टर्मचा आमदार म्हणून मंत्रिपद मिळायला पाहिजे असं त्याची अपेक्षा होती, पण तीन टर्म झाल्या. काही वरिष्ठ नेत्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला मंत्री करू, परंतु काही गोष्टींमुळे ते करू शकले नाही, परंतु आम्ही शांत बसलो. आता चौथ्या टर्मला आम्ही न मागताना आम्हाला हे पद दिलं, तर श्रद्धा आणि सबुरी फार मोठी गोष्ट आहे. तर आमचे जे केसरकर साहेब असू द्या किंवा आमचे अब्दुल सत्तार असू द्या, आमचे तानाजी सावंत असू द्या, ही लोकं अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी दोन अडीच वर्षामध्ये Eknath Shinde साहेबांबरोबर असताना केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांना अजूनही संधी मिळू शकते.
तानाजी सावंत.
शिवतारे माझे गेल्या अनेक वर्षापासूनचे सहकारी आहेत, ते आणि मी एकत्रच विधानसभेत आलो, परंतु त्यांना आधी संधी मिळाली, ते मंत्री झाले होते, मध्यंतरीच्या काळामध्ये ते पराभूत झाले आणि त्यांना संधी नाकारली गेली, परंतु पराभूत झाल्यानंतर सुद्धा त्यांना परत उभारी देण्याचं काम Eknath Shinde साहेबांनी केलं आणि त्यांना प्रचंड बहुमतानं निवडूनही आणलं. त्यामुळे आणि प्रकाश सुर्वे प्रकाश सुर्वेंना सुद्धा Eknath Shinde साहेबांनी योग्य ते सगळं सहकार्य केलं, त्यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते निवडून आले. मला असं वाटतं की श्रद्धा आणि सबुरी ही फार मोठी गोष्ट आहे आणि शिंदे साहेबांना देणार देणारे आहेत ते कधी घेतलं असं मी कधी ऐकलेलं नाही आहे. गेल्या तीस वर्षाचा त्यांचा मी सहकारी आहे, कारण महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून मी आणि शिंदे साहेबांनी एकत्रित सुरुवात केली होती राजकीय जीवनाची, त्यामुळे ते आजपर्यंत देतच आलेले आहेत. आणि मला ह्या सगळ्या आमदारांना एकच विनंती करायची आहे की तुम्हाला जरूर मिळेल, फक्त शिंदे साहेबांवर विश्वास ठेवायला हवा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची त्यांची परंपरा आहे आणि ती परंपरा खंडित होणार नाही. त्यांच्या वतीने मी तुम्हाला आश्वासन देतो की तुम्हाला न्याय हा जरूर मिळेल. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की मीडियासमोर जाऊन किंवा इतर ठिकाणी वेगळ्या प्रकारची वाच्यता करून पक्षाची बदनामी करू नका, आपल्या नेत्याची बदनामी करू नका. ज्या नेत्यांना तुम्हाला बनवलेलं आहे, दिलेलं आहे, त्या नेत्याला देवासमान आपण मानायला पाहिजे. त्याच्याविषयी कुठल्याही प्रकारचे शब्द शब्दांचा दुरुपयोग न करता तुम्ही त्यांच्या माध्यमातून पुढे कसं जाल यासाठी प्रयत्न करा, असं माझा मला त्यांना आवाहन करायचं आहे.
अजून एक प्रश्न, आज एक दिवसासाठी उद्धव ठाकरे येत आहेत विधान परिषदेसाठी आणि ते उपस्थित राहणार आहेत सभागृहात, काय वाटतं, काय सांगाल, त्यांची एकूणच कारकीर्द विधान परिषदेतली आतापर्यंतची कशी राहिली?
बघा, आज येत आहेत त्या त्यांच्या उबाठा गटाच्या सगळ्या आमदारांना एक दिवस भेटण्यासाठी येत आहेत. त्यांचं ह्या सभ विधानसभेतील सिनियर आमदार आणि मंत्री म्हणून मी त्यांचं निश्चितपणे स्वागतच करेल. एक दिवस येण्यापेक्षा त्यांनी दररोज यावं ही मी त्यांना म्हणजे मला आणि प्रामुख्याने त्यांच्या सगळ्या आमदारांची अपेक्षा असेल.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर Pratap Sarnaik होते आणि अपेक्षा व्यक्त केलेली आहे की उद्धव ठाकरे यांनी एक दिवस नंतर दररोज अधिवेशनात यावं. कॅमेरामन अनिल सह अक्षय भाटकर, abp maza, Nagpur.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.